शारदाताईंना आज त्यांच्या मुलाची खूप आठवण येत होती. त्यामुळे ते सारख्या आपल्या मुलाला आकाशला फोन लावत होत्या, पण त्यांचा मुलगा काही फोन उचलत नव्हता. अनेकदा प्रयत्न करूनही त्याने फोन उचलला नाही. त्यामुळे त्या उदास होऊन आपल्या मुलीला म्हणजे श्वेताला म्हणाल्या, श्वेता, एवढा कसा बिझी झाला आहे का तुझा भाऊ? मी किती फोन केले पण त्याने एकदाही फोन उचलला नाही. यावर श्वेता आपल्या आईला दिलासा देत म्हणाली, अगं आई, दादा कामात असेल म्हणून उचलला नसेल तुझा फोन. तू उगाच स्वतःला त्रास करून घेतेस. आणि समजा दादाने फोन उचलला आणि रागामध्ये जर तो तुला काही बोलला तर मग लगेच तुझ्या डोळ्यातून पाणी येईल. तुला ठाऊक आहे ना आई, दादाला किती काम असते. मग कामात असताना तो त्याचे काम बघेल की तुला फोनवर बोलत बसेल? तेव्हा शारदाताई म्हणाल्या, हो श्वेता, तू बरोबर बोलत आहेस. बिचारे माझे लेकरू, त्याला खरंच खूप काम असते आणि त्याला कामातून वेळ कसा मिळेल? आता मी त्याला सारखा सारखा फोन करून त्रास देणार नाही. जेव्हा त्याला वेळ मिळेल तेव्हा तो स्वतःहून मला फोन करेल. एवढे बोलून शारदाताई जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात निघून गेल्या. स्वयंपाक करताना त्यांना मागचे सर्व काही आठवायला लागले. जेव्हा त्यांचा मुलगा आकाश याचा जन्म झाला होता. सुरेखाताई आणि त्यांचे पती जयवंतराव यांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. त्यांची अनेक वर्षांची इच्छा पूर्ण झाली होती. लग्नानंतर दहा वर्षांनी त्यांना आई-बाबा होण्याचे सुख मिळाले होते. पण हा आनंदसुद्धा काही क्षणापुरताच मर्यादित होता. जेव्हा त्यांना ठाऊक झाले की त्यांच्या मुलाचे पाय पूर्णपणे विकसित झालेले नाहीत, तेव्हा त्या नवरा बायकोच्या पायाखालची जमीन सरकली होती. डॉक्टरांनी सांगितले की भविष्यामध्ये त्यांचा मुलगा स्वतःच्या पायाने चालू शकणार नाही. पण त्यांनी हेही सांगितले की जर त्याच्यावर वेळेत उपचार झाले आणि त्याची देखभाल केली तर बहुतेक त्याच्या पायामध्ये पुन्हा जीव येऊ शकतो. तेव्हा खूप धैर्याने शारदाताईंनी निर्णय घेतला की त्या आपल्या मुलाची दिवसरात्र एक करून सेवा करतील आणि या कारणामुळे त्यांनी आपल्या नोकरीलासुद्धा राजीनामा दिला होता आणि त्यांनी आपल्या मुलाची देखभाल करण्यात लक्ष दिले. जयवंतरावसुद्धा आपल्या मुलाच्या उपचारासाठी ओव्हरटाईम करून पैसे जमवायला लागले आणि शहरातील सर्वात मोठ्या हॉस्पिटलमध्ये आकाशवर उपचार सुरू करण्यात आले आणि देवाच्या कृपेने आणि आईवडिलांनी केलेल्या सेवेमुळे त्यांचा मुलगा आकाश दोन तीन वर्षांमध्ये तंदुरुस्त झाला. त्याच्या आईवडिलांना तर जणू जगभराची धनदौलत मिळाल्याप्रमाणे आनंद झाला होता. आकाशच्या जन्मानंतर तीन वर्षांनी श्वेताचा जन्म झाला. इतर आईवडिलांप्रमाणे शारदाताई आणि जयवंतरावांची सुद्धा इच्छा होती की त्यांच्या मुलाने शिकून मोठे व्हावे आणि स्वतःच्या पायांवर उभे राहावे. मग त्यासाठी त्यांना मन मारून जगावे लागले तरी चालेल. शेवटी मुलगाच म्हातारपणात त्यांना आधार देणार आहे असा विचार करून त्यांनी आपल्या मुलाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी काहीच कसर बाकी ठेवली नाही.
आणि एके दिवशी आपल्या मुलाला यशस्वी झालेले पाहण्याचे त्यांचे स्वप्नसुद्धा पूर्ण झाले. पण त्यानंतर काही वर्षांनी जयवंतरावांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते हे जग सोडून निघून गेले. भूतकाळाच्या आठवणीमध्ये शारदाताई विसरून गेल्या होत्या की त्यांनी गॅसवर दूध ठेवले होते. तेवढ्यात श्वेता स्वयंपाक खोलीमध्ये धावत आली आणि म्हणाली, अगं आई, कुठे हरवलीस तू? दूध उतू गेले ना? तेव्हा शारदाताई गडबडीने किचन ओट्यावरचे दूध साफ करायला लागल्या. तेवढ्यात फोनची घंटी वाजली आणि श्वेता म्हणाली, आई, बहुतेक तुझ्या लाडक्या मुलाचा फोन आला आहे. असे म्हणत श्वेताने टेबलवरचा फोन उचलून स्पीकरवर ठेवला. ती काही बोलणार तेवढ्यात पलीकडून आकाश रागाने मोठ्या आवाजात म्हणाला, काय प्रॉब्लेम आहे तुझा? का सारखा फोन करून त्रास देत आहेस मला? तुला काही कामधंदा नाही याचा अर्थ असा नाही की इतर लोकसुद्धा रिकामटेकडे म्हणून तुझा फोन येण्याची वाट पाहत बसले आहेत. आता काही बोलणार आहेस की फोन ठेवू? आपल्या भावाचे असे बोलणे ऐकून श्वेताला खूप राग आला. ती म्हणाली, अरे तू मला काही बोलू दिले तरच बोलेल ना मी. हे ऐकून आकाश गप्प झाला. तेव्हा श्वेता पुढे म्हणाली, माझे तुझ्याकडे काही काम नव्हते, पण आई तर शेवटी आई असते ना. त्या बिचारीला तुझी सतत काळजी वाटत राहते, पण तुझे असले वागणे पाहून सुद्धा आई हे मानायला तयार नाही की तिचा मुलगा आता तिचा राहिलेला नाही. तेवढ्यात शारदाताईंनी श्वेताच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाल्या, असे का बोलत आहेस श्वेता? ही पद्धत आहे का मोठ्या भावाबरोबर बोलण्याची? चल निघ इथून. आईचे बोलणे ऐकून श्वेताच्या डोळ्यामध्ये पाणी आले आणि ती तिथून निघून गेली. तेव्हा शारदाताई आपल्या मुलाशी बोलायला लागल्या. तेव्हा आकाश रागात म्हणाला, आई, तूच हिला लाडावून ठेवले आहेस, त्यामुळेच तर ती अशी उद्धटसारखी बोलायला लागली आहे. बरं तिचे जाऊ देत. आई, माझे तुझ्याकडे एक महत्त्वाचे काम आहे. आई म्हणाली, बोल ना बाळा. तो म्हणाला, आई, मला सध्या काही पैशांची खूप गरज आहे. म्हणजे मी काही दिवसांपूर्वी घर रिन्यू करण्याचे काम सुरू केले आहे आणि काही दिवसांपासून तुझ्या सुनेची तब्येतसुद्धा ठीक नाही. तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचे आहे. त्यामुळे माझे महिन्याचे बजेट गडबडले आहे. शक्य झाल्यास तू काही पैशांची व्यवस्था करशील का? बाकी सर्व काही मी पाहून घेईन. एकदा घराचे काम झाले की त्यानंतर तुम्हा दोघींना मी इथे माझ्याकडे पुण्याला घेऊन येईन. मग आपण सर्वजण एकत्र राहू. त्यासाठीच तर मी घराचे काम काढले आहे. आई म्हणाली, ठीक आहे बाळा, मी पैशांची व्यवस्था करते. तू मला फक्त सांग तुला किती पैसे हवे आहेत आणि किती दिवसांसाठी पाहिजेत.
आईचे असे बोलणे ऐकून आकाशला राग आला. तो म्हणाला, असे का बोलत आहेस आई? किती दिवसांसाठी पैसे पाहिजेत याचा अर्थ काय? यावर शारदाताई नर्वस होऊन म्हणाल्या, अरे आकाश, त्याचे असे आहे की आता आमच्याकडे फक्त हे घरच तेवढे बाकी आहे, याशिवाय आमच्याकडे काहीही नाही. तुला ठाऊक आहे, मी माझे सर्व सोन्याचे दागिने जे श्वेताच्या लग्नासाठी ठेवले होते ते सुद्धा तुला दिले आहेत. तेव्हा तू म्हणाला होतास की मीनाक्षीची आई म्हणजे विहीणबाई खूप आजारी आहेत, त्यांच्या उपचारासाठी तुला पैसे हवे होते, त्यासाठी तू माझे दागिने गहाण ठेवलेस. बाळा, तेव्हा तू म्हणाला होतास की मी गहाण ठेवलेले दागिने सोडवून आणेन, पण तू अजूनही ते दागिने परत केले नाहीस. अरे आकाश, तुझी बहीण आता काही लहान राहिलेली नाही, कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला शिकते आहे. एक दोन वर्षांनी तिच्या लग्नाचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. तेव्हा आकाश पटकन म्हणाला, अगं आई, तू अजिबात काळजी करू नकोस. आता तुला काहीही करण्याची गरज पडणार नाही. मी सर्व काही पाहून घेईन. एकदा का ह्या घराचे तेवढे काम संपले की त्यानंतर सर्वात आधी मी तुझे गहाण ठेवलेले दागिने सोडवून आणेन आणि इतर उधारीसुद्धा देऊन टाकेन. मुलाचे बोलणे ऐकून शारदाताई म्हणाल्या, ठीक आहे, किती पैसे पाहिजेत तुला? कोणाकडून तरी उसने घ्यावे लागतील पैसे. यावर आकाश म्हणाला, आई, ह्या वेळेस मला जास्त पैशांची गरज आहे. आठ दहा हजार रुपयांनी काहीही होणार नाही. यावेळेस कमीत कमी मला पाच लाख रुपयांची गरज आहे. आकाशचे बोलणे ऐकून आई चकित झाली आणि विचार करायला लागली की आता एवढी मोठी रक्कम याला मी कुठून आणून देऊ? आई काही बोलणार तेवढ्यात आकाश म्हणाला, आई, तू एक काम कर, तू हे घर गहाण ठेव, मगच आपल्याला जास्त पैसे मिळतील. पण घर गहाण ठेवण्याचे ऐकून शारदाताईंनी त्याला साफ नकार दिला. त्या म्हणाल्या, अरे आमच्याकडे आता हे फक्त घरच तर आहे. जर हेही गहाण ठेवलेस आणि जर आपण पैसे देऊ शकलो नाही तर हे घर हातचे जाईल आणि मग तेव्हा आम्ही कुठे भटकणार आहोत? तेवढ्यात आकाश म्हणाला, अगं आई, तू सुद्धा हद्द करतेस. मी अशी वेळ येऊच देणार नाही. तुझा तुझ्या मुलावर विश्वास नाही का? हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना. आई, पैशांची सोय झाली की मला फोन कर. असे बोलून आकाशने फोन ठेवून दिला आणि आपल्या मुलाच्या बोलण्यामध्ये येऊन शारदाताईंनी आपली एकमेव उरली सुरली संपत्तीसुद्धा गहाण ठेवली आणि त्या बदल्यात त्यांना दहा लाख रुपये मिळाले. श्वेता आपल्या आईला अनेकदा समजावत होती की आई, तू हे घर गहाण ठेवू नकोस. जर उद्या दादाने पैसे परत दिले नाहीत तर आपण कुठे जाणार आहोत? पण तेव्हा शारदाताईंनी आपल्या मुलीचे काहीही ऐकून घेतले नाही. त्या तिला म्हणाल्या, माझा माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. श्वेता, तू तुझ्या भावाला नेहमी चुकीचेच का समजतेस? श्वेता काही बोलणार होती तेवढ्यात शारदाताई म्हणाल्या, हे बघ, माझ्याशी जास्त वाद घालू नकोस. कोणताही निर्णय घेण्यासाठी मी अजून जिवंत आहे. श्वेता म्हणाली, अगं आई, माझे ऐकून तरी घे. तेव्हा तिची आई म्हणाली, तू गप्प बस, आता पुढे काही बोलू नकोस. जर अडचणीच्या काळामध्ये मी माझ्या मुलाची साथ देणार नाही तर मग आणखी कोण देणार आहे? आणि तो एवढेही म्हणाला आहे की एकदा का त्याचे घराचे काम पूर्ण झाले तर तेव्हा तो आपल्या दोघींनासुद्धा त्याच्या घरी त्याच्यासोबत राहायला घेऊन जाणार आहे. तुझ्या लग्नाचा खर्चसुद्धा तोच उचलणार आहे. शेवटी शारदाताईंनी आपल्या मुलीचे काहीही ऐकले नाही आणि घर गहाण ठेवलेच. पण श्वेताने आईला खूप समजावले, त्यामुळे त्यांनी दहा लाखांमधून पाच लाख रुपये आपल्याकडे ठेवून घेतले. श्वेता म्हणाली होती, आई, दादाने तुला पाच लाख रुपये मागितले होते तर मग तू त्याला फक्त पाचच लाख रुपये दे, बाकीचे पैसे तुझ्या खात्यामध्ये जमा करून ठेव. आणि एक गोष्ट लक्षपूर्वक ऐक, त्याला हे सांगू नकोस की तुला किती पैसे मिळाले आहेत, नाहीतर तो काहीही बहाणा बनवून तुझ्याकडे आहेत तेवढे पैसेही काढून घेईन. श्वेताचे बोलणे ऐकून शारदाताई तिच्याकडे रागाने पाहायला लागल्या. शारदाताईंना खूप वर्षांपासून गुडघेदुखीचा त्रास होता. तेव्हा त्यांनी आपल्या मुलाला फोन करून सांगितले की बाळा, जेव्हा पैसे घेण्यासाठी इकडे येशील तेव्हा काही दिवस माझ्याकडे राहता येईल ह्या हिशोबानेच ये. माझा गुडघेदुखीचा त्रास वाढत चालला आहे आणि हा त्रास मला आता सहन होत नाही. तू आलास की मला चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जा. आईने एवढेच बोलण्याचा अवकाश होता की दुसऱ्याच दिवशी आकाश आपल्या पत्नीसह सकाळीच शारदाताईंच्या घरी पोहोचला. घरी आल्याबरोबर दोघांनीही शारदाताईंना वाकून नमस्कार केला. मीनाक्षी म्हणाली, आई, तुम्हीसुद्धा कधी कधी पुण्याला येत जा, ते सुद्धा तुमचेच घर आहे. शारदाताई म्हणाल्या, हो सुनबाई, तू काळजी करू नकोस. तुझ्या घराचे रिनोव्हेशनचे काम पूर्ण झाले की आम्ही कायमचे तुझ्याच घरी तुझ्यासोबत राहणार आहोत. काय रे आकाश, बरोबर बोलतीये ना मी? आपल्या सासूचे बोलणे ऐकून मीनाक्षीच्या चेहऱ्यावरील आनंद अचानक गायब झाला आणि ती नवऱ्याकडे रागाने पाहू लागली. तेवढ्यात आकाशसुद्धा खोटे खोटे हसत म्हणाला, हो मीनाक्षी, आईने आपल्या घराच्या रिनोव्हेशनसाठी पैशांची व्यवस्था केली आहे, त्यामुळे आपल्या घराचे काम झाले की आई आपल्यासोबत राहायला येणार आहे. आकाशचा इशारा समजल्यावर मीनाक्षी देखील चेहऱ्यावर खोटे हसू आणत म्हणाली, अरे हो आई, ते घरही तुमचेच आहे आणि घरामध्ये जर कोणी मोठे नसेल तर ते घर घर वाटत नाही. असे बोलून मीनाक्षी पटकन स्वयंपाक खोलीमध्ये निघून गेली आणि चहा नाश्ता बनवायला श्वेताची मदत करायला लागली आणि नाश्ता चहा एका ट्रेमध्ये घेऊन बैठकीच्या खोलीत आली. तेवढ्यात आकाश आपल्या आईला म्हणाला, आई, ते पैसे मला दे, माझे एक काम आहे, त्यामुळे मी बँकेत चाललो आहे. तू ते पैसे the less तर मी माझ्या खात्यामध्ये ते पैसे जमा करेन, ज्यामुळे तुझी चिंता दूर होईल. नाहीतर गाव असू देत किंवा शहर, आजकाल चोरीची खूप भीती वाटते.
श्वेताने पैशांनी भरलेली बॅग आपल्या आईकडे दिली. आई म्हणाली, आकाश, यामध्ये पाच लाख रुपये आहेत. पैशांची बॅग पाहून ते दोघे नवरा बायको खूप खुश झाले. तेव्हा आकाश म्हणाला, पण आई, हे घर गहाण ठेवलेस तर मग ह्या घराचे कमीत कमी आठ दहा लाख रुपये मिळालेच असतील, मग बाकीचे पैसे कुठे आहेत? तेव्हा शारदाताई आणि श्वेता एकमेकींकडे पाहायला लागल्या. त्यानंतर शारदाताई म्हणाल्या, हो बाळा, दहा लाख रुपये मिळाले होते, पण आपल्या श्वेताच्या लग्नासाठी सुद्धा काही पैसे ठेवावे लागतील ना, त्यामुळे मी विचार करते आहे की त्या पैशातील पाच लाख रुपये मी तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी बँकेमध्ये जमा करेन आणि एक दोन वर्षांनी चांगला मुलगा पाहून तिचेसुद्धा हात पिवळे करावेत. तू तुझ्या कुटुंबासोबत आनंदाने जगत आहेस. हिचेही लग्न झाले की मी काशी यात्रेला जावे असे म्हणते. मग काय? आईचे बोलणे ऐकून आकाशला खूप राग आला. तो म्हणाला, आई, तू मला एका क्षणात परके केलेस, म्हणजे याचा अर्थ तुझा माझ्यावर विश्वास नाही. असो, मी पण का बोलत आहे? जर विश्वास असता तर सगळे पैसे तू माझ्या हातामध्ये ठेवले असतेस. काही प्रॉब्लेम नाही. जर माझ्यावर विश्वास नाही तर मग काही बोलून काय फायदा? तेवढ्यात शारदाताई म्हणाल्या, अरे बाळा, तू असे का बोलत आहेस? माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जर तू म्हणत असशील तर बाकीचे पैसेसुद्धा मी तुला देईन. जेव्हा गरज असेल तेव्हा तुझ्याकडून मागून घेईन. तेवढ्यात आकाश खुश होऊन म्हणाला, आई, ते पैसे तुझेच आहेत. आम्ही तर फक्त सांभाळून ठेवणार आहोत आणि जेव्हा तुला गरज पडेल तेव्हा तू आमच्याकडून ते पैसे घेऊ शकतेस. असे बोलत आकाशने दहा लाख रुपये आपल्या आईकडून घेतले आणि बँकेमध्ये जमा करण्यासाठी निघून गेला. मीनाक्षीसुद्धा त्याच्यासोबत गेली. ते दोघे गेल्यानंतर श्वेता आईला म्हणाली, आई, मी तुला आधीच सांगून ठेवले होते की काहीही झाले तरी तू ते पाच लाख रुपये दादाला देणार नाहीस, पण तरी तू माझे ऐकले नाहीस. तेवढ्यात शारदाताई म्हणाल्या, अगं मग काय झाले? तो तुझा भाऊ आहे. ते पैसे आपल्याकडे असले काय किंवा त्याच्याकडे असले काय, त्याने काय फरक पडतो? असे बोलून शारदाताई आपल्या खोलीमध्ये निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शारदाताई जेव्हा झोपेतून उठल्या तेव्हा त्यांचा मुलगा आणि सून आपापल्या बॅगा घेऊन त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, आई, आता आम्ही निघतो. त्या दोघांकडे पाहून शारदाताई आणि श्वेता दोघीही चकित झाल्या. शारदाताई म्हणाल्या, अरे आकाश, तू काही दिवस इथे राहणार होतास ना? मला डॉक्टरांकडे सुद्धा घेऊन जाणार होतास, विसरलास का? आकाश म्हणाला, अगं आई, मी काहीही विसरलेलो नाही, पण त्याचे असे आहे की मला काही महत्त्वाचे काम आले, त्यामुळे माझे जाणे गरजेचे आहे, नाहीतर खूप मोठे नुकसान होईल. काही दिवसांनी मी पुन्हा इकडे येऊन तुला चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जाईन. असे बोलून ते दोघेही पुण्याला आपल्या घरी निघून गेले.
तेव्हा श्वेता म्हणाली, मला ठाऊक होते दादा इथे फक्त पैसे घेण्यासाठी आला होता, त्याचे काम झाले म्हणून तो निघून गेला. श्वेताचे बोलणे ऐकून शारदाताईसुद्धा विचारात पडल्या. त्यानंतर खूप महिने सरले. कधी शारदाताई आकाशला फोन लावायच्या तर कधी श्वेता, पण तो काही फोन उचलत नव्हता आणि जर चुकून कधी उचलला तर मीटिंगमध्ये बिझी असल्याचे कारण सांगायचा किंवा ड्रायव्हिंग करत असल्याचा बहाणा बनवून बोलणे टाळायचा किंवा काही वेळाने फोन करतो असे सांगून फोन कट करायचा. कधी मीनाक्षीला सुद्धा फोन केला तर तिच्याकडूनही तेच उत्तर मिळायचे की ते आंघोळी करायला गेले आहेत किंवा काहीतरी कामासाठी बाहेर गेले आहेत असे बहाणा बनवून तीही बोलणे टाळायची. दोन महिन्यांपासून त्यांनी व्याज दिलेले नव्हते, त्यामुळे ते लोक पैसे मागण्यासाठी सतत घरी येऊ लागले. आता शारदाताई खूप काळजीत पडल्या. यापेक्षा त्या करणार तरी काय होत्या? आपले घर गहाण ठेवून त्यांनी आकाशला पैसे दिले होते, पण आता त्याची गरज भागली, त्यामुळे तो आईकडे दुर्लक्ष करत होता. जेव्हा शारदाताईंकडे दुसरा कोणता पर्याय उरला नाही तेव्हा त्या आपल्या श्वेतासोबत आकाशकडे जायला निघाल्या. प्रवास केल्यानंतर थकून भागून दोघी मायलेकी जेव्हा आकाशच्या घरी पोहोचल्या त्यांनी दारावरची बेल वाजवली. तेव्हा एका अनोळखी माणसाने दरवाजा उघडला. त्या माणसाला पाहून दोघीही हैराण झाल्या. श्वेताने त्या माणसाला आकाश आणि मीनाक्षीबद्दल विचारल्यानंतर तो माणूस म्हणाला की ते आता इथे राहत नाहीत, त्यांनी हे घर आम्हाला विकले आहे आणि ते दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट झाले आहेत. पण जेव्हा श्वेताने त्यांना विचारले की ते लोक आता कुठे राहतात तेव्हा तो माणूस म्हणाला, त्याबद्दल त्यांनी आम्हाला काहीही सांगितले नाही. ते माणसाचे बोलणे ऐकून शारदाताई आणि श्वेता खूप नाराज झाल्या. आज त्या दोघी स्वतःला खूप लाचार समजत होत्या. त्या दोघीही त्या शहरात अनोळखी होत्या. त्यांचे दुसरे कोणी नातेवाईक पुण्यात राहत नव्हते, त्यामुळे दोघी कोणाकडे जाऊही शकत नव्हत्या. पण श्वेताने हिंमत हारली नाही. तिने पुन्हा आपल्या भावाला फोन लावला, पण त्याने तेव्हाही फोन उचलला नाही. श्वेता आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना विचारायला लागली, पण कोणाला आकाशबद्दल काहीही ठाऊक नव्हते. थकून भागून त्या दोघी पुन्हा गावी जायला निघाल्याच होत्या की तेवढ्यात एक कुरिअरवाला आला, जो आकाशच्या नावाने पार्सल घेऊन आला होता. आकाश इथे राहत नाही म्हटल्यावर त्याने त्या पार्सलवर लिहिलेल्या नंबरवर फोन लावला आणि म्हणाला, सर, मी तुमचे पार्सल घेऊन आलो आहे. तुम्ही मला तुमचा नवीन ॲड्रेस सांगा, मी तिथे येईन. जेव्हा श्वेताने हे सर्व ऐकले तेव्हा तिच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली. ती त्या कुरिअरवाल्याला म्हणाली, तुम्ही आकाश जगताप बरोबर बोलत होतात का? तेव्हा कुरिअरवाल्याने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, हो, त्यांच्याशीच बोलत होतो, पण तुम्ही मला हे का विचारत आहात? तेव्हा श्वेता म्हणाली, दादा, अहो आकाश जगताप माझा भाऊ आहे आणि आज त्याचा वाढदिवस आहे आणि आम्हाला त्याला सरप्राईज द्यायचे होते, त्यामुळे आम्ही त्याला न सांगताच इथे आलो आहोत. इथे आल्यानंतर ठाऊक झाले की तो आता इथे राहत नाही तर दुसरीकडे कुठेतरी राहतो.
तेव्हा तुम्ही मला त्याचा पत्ता द्या, तुमची खूप कृपा होईल. तिचे बोलणे ऐकून कुरिअरवाल्याने एका पेपरवर आकाशचा पत्ता लिहून दिला आणि काही वेळातच शारदाताई आणि श्वेता रिक्षात बसून दिलेल्या पत्त्यावर पोहोचल्या, जिथे आकाशने नवीन फ्लॅट खरेदी केला होता. त्याचा फ्लॅट एका खूप मोठ्या सोसायटीमध्ये होता, जिथे मोठमोठ्या इमारती होत्या. त्या दोघींनी एवढ्या मोठ्या इमारती पहिल्यांदाच पाहिल्या होत्या. त्या दोघी जशा गेटमधून आत जायला लागल्या तेव्हा सोसायटीच्या वॉचमनने त्यांना आत येऊ दिले नाही. कुरिअरवाल्याने वॉचमनला पार्सल दिले आणि नाव सांगून निघून गेला. पण त्या मायलेकी सोसायटीच्या गेटबाहेर उभे राहून आकाशची वाट पाहायला लागल्या. श्वेताने त्या वॉचमनला अनेकदा सांगितले की ते ह्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या आकाश जगतापच्या आई आणि बहीण आहे. माझ्या भावाला सांगा, त्याची बहीण आणि आई गावाहून आल्या आहेत. पण त्या वॉचमनला त्या दोघींवर विश्वास नव्हता. शारदाताईंनी एक जुनी साडी नेसली होती आणि श्वेताने एक साधारण सलवार सूट घातला होता. दोघी सारख्या बिल्डिंगकडे पाहायच्या. त्यानंतर श्वेताने वॉचमनला हात जोडून विनंती केली. ती म्हणाली, आमच्यावर विश्वास ठेवा आणि आमच्या भावाला आकाशला त्याची आई आणि बहीण आलेले जाऊन सांगा किंवा आम्हाला तरी आत जाण्याची परवानगी द्या. पण यावेळेस वॉचमन म्हणाला, तुम्ही इथे काम पाहायला आला असाल तर ह्या सोसायटीमध्ये कामवाली बाई अशीच ठेवता येत नाही. इथे घरामध्ये ज्या बायका काम करतात त्यांची सर्वात आधी पोलिसांकडून व्हेरिफिकेशन केली जाते. तेव्हा कुठे त्यांना येथे कामावर ठेवतात. तेवढ्यात शारदाताई म्हणाल्या, तुम्ही असे का बोलत आहात? मी आणि माझी मुलगी तुम्हाला कामवाली बाई दिसत आहोत का? आम्ही कोणाच्या घरी काम करण्यासाठी आलेलो नाहीत. आमचा मुलगा ह्या बिल्डिंगमध्ये राहतो, त्यामुळेच आम्ही त्याला भेटायला आलो आहोत. शारदाताईंचे बोलणे ऐकून तो वॉचमन हसायला लागला आणि म्हणाला, तुमच्याकडे पाहून तर असे वाटत नाही की तुमचा मुलगा एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहत असेल. श्वेताला राग आला आणि ती म्हणाली, तुम्ही माझ्या आईबरोबर असे कसे बोलू शकता? जर माझ्या दादाला हे ठाऊक झाले की तुम्ही आमच्याशी असे बोलला आहात तर तो तुम्हाला सोडणार नाही. तेवढ्यात त्या बिल्डिंगमध्ये राहणारा एक वृद्ध माणूस आला आणि त्याने श्वेताला विचारले की काय झाले. तेव्हा श्वेताने सर्व हकीकत सांगितली. तो वृद्ध माणूस वॉचमनला म्हणाला की जर ते म्हणत आहेत की त्यांचा भाऊ या बिल्डिंगमध्ये राहतोय तर तू त्यांचे ऐकून का घेत नाहीस? वॉचमन म्हणाला, ह्या दोघींकडे पाहून मला नाही वाटत की यांचा भाऊ इथे राहत असेल. पण ते वृद्ध काकांनी अनेकदा सांगितल्यानंतर वॉचमनने त्या दोघींना आत जाऊ दिले. शारदाताई आपल्या मुलीसोबत सोसायटीच्या आतमध्ये आल्या तेव्हा समोरूनच आकाश येताना दिसला. त्याच्यासोबत त्याचे काही मित्रसुद्धा होते. आकाशने त्याच्या फ्लॅटच्या दरवाजाची बेल वाजवली. आकाशला पाहून श्वेता आपल्या आईला घेऊन त्याच्याकडे गेली. शारदाताई धावत आकाशकडे गेल्या आणि आपल्या मुलाच्या गळ्यात पडल्या आणि रडत म्हणाल्या, अरे बाळा, कुठे गेला होतास तू?
केव्हापासून आम्ही तुला शोधत आहोत, तुला ठाऊक आहे का? त्या वॉचमनने आम्हाला दोन तास गेटवरच थांबवून घेतले होते आणि तो आम्हाला कामवाली बाईसुद्धा म्हणाला. तू नवीन घर घेतले आणि आम्हाला सांगितलेही नाहीस. मग आपल्या साडीच्या पदराने अश्रू पुसत शारदाताई म्हणाल्या, बरं ते जाऊ देत, मला सांग तू कसा आहेस? शारदाताई आणि श्वेता सकाळपासून इथे तिथे भटकत होत्या, त्यामुळे त्यांची अवस्था खूप खराब झाली होती आणि त्यांचे कपडेसुद्धा घाण झाले होते. आपल्या मित्रांसमोर आपल्या आईची अशी अवस्था पाहून आकाशला घाम फुटला. त्याने विचार केला की जर माझ्या मित्रांना ठाऊक झाले की ही माझी आई आणि बहीण आहे तर ते माझ्यावर हसतील. त्याला समजत नव्हते की काय करावे. तेवढ्यात मीनाक्षी म्हणाली, ए बाई, उगाचच का गळ्यात पडत आहेस? कोण आहात तुम्ही दोघी आणि इथे काय करत आहात? बायकोचे बोलणे ऐकून आकाशसुद्धा म्हणाला, कोण आहात तुम्ही दोघी? जर तुम्ही इथे काम मागायला आला असाल तर आमच्या घरामध्ये आधीच एक कामवाली बाई आहे. आपल्या मुलाच्या तोंडून असे शब्द ऐकून शारदाताईंना तर खूप मोठा धक्का बसला. त्या तिथेच स्तब्ध उभ्या राहून त्याच्याकडे पाहत राहिल्या आणि विचार करत होत्या की ज्या मुलासाठी त्यांनी आज एवढा मोठा त्याग केला होता तोच मुलगा आज आपल्या आईला ओळखण्यास नकार देत आहे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तेव्हा श्वेता पुढे होऊन आपल्या आईचे अश्रू पुसायला लागली आणि रागाने म्हणाली, दादा, तुला खरंच ठाऊक नाही ही कोण आहे? अरे ती ही अभागी आई आहे जिने तुझ्यासारख्या नालायक मुलाला जन्म दिला आहे. आपले पूर्ण आयुष्य तुझ्यावर कुर्बान केले आहे. ही ती आई आहे जिला धोका देऊन आज तू एवढ्या मोठ्या आलिशान सोसायटीमध्ये राहत आहेस. श्वेताच्या तोंडून असे शब्द ऐकून आकाशचे मित्र चकित होऊन त्याच्याकडे पाहत होते. तेवढ्यात आकाश म्हणाला, तुझी लायकी काय आहे ग? मला अक्कल शिकवत आहेस, मूर्ख कुठली. मी नाही ओळखत तुला, चल निघ इथून. आकाशचे बोलणे ऐकून शारदाताईंच्या सहनशक्तीचा बांध तुटला. त्यांनी पुढे होऊन आकाशच्या कानाखाली जोरात लगावून दिली आणि म्हणाल्या, लाज नाही वाटत का तुला तुझ्या बहिणीशी असे बोलायला? तेवढ्यात मीनाक्षी म्हणाली, ए म्हातारे, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या नवऱ्यावर हात उचलण्याची? शारदाताईंनी तिच्याही कानशिलात लगावली आणि म्हणाल्या, जर मी ही चापट तेव्हाच लगावली असती जेव्हा तू तुझ्या आईसाठी माझ्याकडून माझे सर्व दागिने घेऊन विकले होतेस, पण सगळी चूक माझीच होती. मीच माझ्या मुलाच्या प्रेमामध्ये आंधळी झाली होते. त्यामुळेच मी माझ्या मुलीच्या बोलण्याकडे सुद्धा लक्ष दिले नाही, तिचे काहीही ऐकले नाही. ती मला नेहमी सावध करत होती की काहीतरी पैसे स्वतःकडे सुद्धा ठेव, पण मी तुझ्यासारख्या नालायक मुलावर विश्वास ठेवून माझे सर्व काही तुला दिले. जर मी माझ्या ममतेला बाजूला ठेवून तुला काहीही दिले नसते तर आज माझी आणि माझ्या मुलीची ही अवस्था झाली नसती. तेवढ्यात आकाश रागात म्हणाला, काहीही उपकार केले नाही पैसे देऊन. जे काही केले ते तुझे कर्तव्य होते. तू काय जगावेगळी आई नाहीस. सगळे आईवडील आपल्या मुलांसाठी, मुलांना यशस्वी करण्यासाठी त्याग करतात. तेव्हा शारदाताई म्हणाल्या, अरे वा, तुला फक्त आईचे कर्तव्य दिसले, पण तू स्वतः तुझे कर्तव्य मात्र विसरलास. ठीक आहे बाळा, आजपर्यंत तू फक्त माझे प्रेम पाहिले आहेस, पण माझा राग अजून पाहिला नाहीस. जर मी प्रयत्न करून तुला तुझ्या पायांवर उभे करू शकते तर तुझ्यासारख्या नालायक मुलाला जमिनीवर सुद्धा पाडू शकते आणि तुला चांगला धडा शिकवू शकते. त्याच वेळेस शारदाताईंनी पोलिसांना फोन लावला. थोड्याच वेळात त्या वृद्ध काकांनी, ज्यांनी शारदाताईंना आणि श्वेताला गेटमधून आत येण्यास मदत केली होती, ते तिथे पोहोचले आणि त्यांच्यासोबत सोसायटीचे इतर लोकसुद्धा आले. ते वृद्ध काका म्हणाले, असा मुलगा असण्यापेक्षा नसलेला बरा. कमीत कमी आईवडिलांना असले दिवस तरी पाहायला मिळणार नाहीत. सोसायटीचे सर्व लोक आकाश आणि त्याच्या पत्नीला दोष देत होते. थोड्याच वेळात पोलीससुद्धा पोहोचले आणि शारदाताईंनी तक्रार केल्यानंतर आकाशला पोलिसांनी अटक केली. आकाश आणि त्याची पत्नी मीनाक्षी थरथर कापायला लागले. त्यांनी शारदाताईंकडे माफी मागितली, आईचे पाय धरले, पण शारदाताईंनी त्यांना माफ केले नाही. आता जेलमध्ये जाण्यापासून वाचण्यासाठी आकाशकडे फक्त एकच पर्याय होता, तो म्हणजे त्याने आपल्या आईचे सर्व घेतलेले पैसे परत करावेत. पण खरे तर आईला परत देण्यासाठी त्याच्याकडे काहीच पैसे शिल्लक नव्हते. त्यामुळे त्याला आपले नवीन घर आईच्या नावावर करावे लागले. आता श्वेता आणि शारदाताई आरामामध्ये आपल्या गावाकडच्या घरामध्येच आनंदाने राहतात आणि नवीन फ्लॅट भाड्याने देऊन जे पैसे येतात त्या पैशातून आपल्या घराचे कर्ज फेडत आहेत आणि आनंदाने जीवन व्यतीत करत आहेत. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.